हा व्हिडिओ आहे अ, शिवज्ञाच्या जन्माच्या वेळीचा. जेव्हा आम्ही घरी आलो होतो तेव्हा आईकडे म्हणजे माहेरीच शिवज्ञाचं असं welcome केलं होतं. तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. शिवज्ञाचा चेहरा तुम्हाला याच्यामध्ये नाही दिसणार, कारण अं, ती फार छोटी होती ना, त्याच्यामुळे आम्ही दाखवलंच नव्हतं. असं डेकोरेशन केलं होतं साधं छोटस. साडेतीन वर्षांपूर्वीचा व्हिडिओ आहे हा. माझ्या मिस्टरांनी, माझ्या बहिणींनी, दोघांनी मिळून केलं होतं. नंतर आईने छान औक्षण केलं. हॉस्पिटलमधनं घरी आल्यानंतर इतकं मस्त वाटत होतं. खूप दिवस हॉस्पिटलमध्ये होते, खूप कंटाळा येतो. घरी आल्यानंतर एकदम घरातलं वातावरण बघून मनाला एकदम छान मस्त फ्रेश वाटलं. शिवाज्ञाचं छानपैकी असं welcome झालं. आईने मस्त तिला ओवाळलं, आम्हा दोघांनाही ओवाळलं. असं शिवाज्ञाचं welcome केलं होतं आम्ही. तिचा पहिला बर्थडे, त्याच्यानंतर तिचं पहिलं बर्थडेची आंघोळ, याचाही व्हिडिओ मी टाकेल. तेही खूप छान केलं होतं. बर्थडेच्या वेळीची आंघोळ तर खूपच छान होती. पुढचा व्हिडिओ मी तोच टाकेल, बघाल तुम्ही. अशी नन्हीशी प्यारीशी परी आली.